नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेत सध्या मोठे ट्विस्ट येत आहे. या मालिकेने गेले 2 वर्ष TRP यादीत आपलं पहिलं स्थान कायम ठेवलं. आता ठरलं तर मग मालिकेचा नवा प्रोमो समोर आलाय. सायली आणि अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य समजल्यावर सगळ्या सुभेदारांनी सायलीशी अबोला धरला होता. ते तिच्याशी चांगले वागत नव्हते. मात्र प्रियाचं खरं रूप समोर आल्यावर पूर्णा आजीला देखील तिच्या चुकीची जाणीव झाली. त्यामुळे ते सगळे सायलीला सरप्राईज देण्यासाठी वात्सल्य आश्रमात जाणार आहेत. या सुभेदार आणि किल्लेदार अशी दोन्हीही कुटुंब आहेत. इथे पूर्णाजी सायलीची माफी देखील मागते. त्यानंतर खरा प्रोमो सुरू होतो. मालिकेत पाहायला मिळते की प्रतिमा आश्रमात फेरफटका मारताना दिसते, तेव्हा तिला तिथे एक चित्र दिसतं. तन्वी देखील लहानपणी असं चित्र काढायची असं ती म्हणते, जे शेजारी उभे असलेले मधुभाऊ ऐकतात. त्यानंतर त्यांना आठवतं की असं चित्र आपण कुठेतरी पाहिले. त्यानंतर ते सायलीची चित्रकलेची वही उघडतात. त्यात तिला सायलीने काढलेले चित्र दिसतं. यावरून त्यांना समजतं की सायलीच खरी तन्वी आहे. आता मालिकेत पुढे काय घडणार? मधुभाऊ हे सत्य सगळ्यांना सांगणार का? घरातले सगळे या गोष्टीवर विश्वास ठेवणार का? मधुभाऊ हे सगळ्यांना सांगण्यात यशस्वी होणार का? हे पाहणं मालिकेत महत्त्वाचं ठरणार आहे.